Shri Swami Samarth. Lakshmi स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. नंबर एक, रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटोसमोर कलशात हळदीचे पाणी भरून ठेवावे. त्यानंतर मनातल्या मनात लक्ष्मीचे आवाहन करावे. काही काळ पाणी तसंच ठेवावे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर हे पाणी शिंपडावे. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि धनधान्य कमी पडू देत नाही. नंबर दोन, लक्ष्मी प्राप्तीसाठी स्त्री सूक्त, लक्ष्मी सूक्त म्हणून श्रीयंत्राची रोज पूजा करावी. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार, शुक्रवार, दर महिन्याची पौर्णिमा या तिथींना अवश्य करावी. नंबर तीन, रात्री दहीभात शक्यतो खाऊ नये. लक्ष्मीची अवकृपा त्या व्यक्तीवर होते. नंबर चार, व्यवसाय वृद्धीसाठी शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रात बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावे. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावे. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या व्यापार व्यवसायातून विक्रीत वाढ होते. नंबर पाच, एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीवर लावा. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळा. अडकलेली रक्कम नक्कीच परत मिळेल. नंबर सहा, नवीन व्यवसायात किंवा उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव किंवा विहीर या ठिकाणी जाऊन एखादे फळ किंवा पैसे, नारळ अर्पण करावे. यामुळे कामामध्ये यश येते. नंबर सात, लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला द्यावेत. रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाच्या दिव्याची वात डाव्या बाजूला लावावी. नंबर आठ, कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक स्तोत्र रोज वाचावे. रोज शक्य नसल्यास मंगळवारी अवश्य वाचावे. नंबर नऊ, नवीन झाडू घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरावा. नंबर दहा, घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग अजिबात असू नये. नंबर अकरा, कोणत्याही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती वापरायला हवी. नंबर बारा, दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावीत आणि त्यांची रोज पूजा करावी. नंबर तेरा, रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. शक्य झाल्यास दिवे लागणीच्या वेळेला कमळगट्ट्याच्या माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र यांची प्रत्येकी एक माळ जप करावा. एका महिन्यातच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल.
नंबर चौदा, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध हे झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडे दूध घालावे. यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्य करते. नंबर पंधरा, पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर काढून निघावे आणि मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या गरजवंत व्यक्तीला पैसे देऊन आपल्या कामासाठी जावे, त्यामुळे यश मिळते. नंबर सोळा, लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार व शुक्रवार सोबतच विष्णू उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. नंबर सतरा, शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्हीच लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावे, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती लावावी आणि खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाबाची फुले अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावे. नंबर अठरा, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. याचे पठण केल्याने घरात आनंद, समृद्धी तसेच जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. नंबर एकोणीस, लक्ष्मी मातेला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्ष नारळाचा उपाय करू शकता. नंबर वीस, घरातील फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते. नंबर एकवीस, घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची रोज पूजा करावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर बावीस, आपल्या घरातील देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. नंबर तेवीस, घरात तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेली कपडे ठेवू नयेत, ते कपडे जाळून टाकावेत. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. नंबर चोवीस, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असं केल्याने दुधापासून बनलेली खीर दुधापासून बनलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात ते मार्ग मोकळे होतात. नंबर पंचवीस, महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते.
नंबर सव्वीस, आपण आपल्या हाताची व पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावी. नंबर सत्तावीस, आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी. नंबर अठ्ठावीस, आपल्या देवघरात आणि आपल्या पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. त्याचबरोबर आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा म्हणजेच आपल्या घरातील महिला महिलांचा आदर करावा.